एकत्र होतो, जेवण वगैरे झालं होतं, बसलो होतो आणि आपल्या बॅच मधली जी मुलगी आहे ती म्हणजे पूनम, त्या पूनमने मला रात्री 9:30 वाजता फोन केला. फोन केल्यानंतर मला वाटलं कीर्तनाची तारीख आली काय असं वाटलं. आणि जेव्हा फोन केला ती मला म्हटली, ओळखलं का कोण बोलतंय? म्हटलं तुम्ही कोण बोलताय? म्हटलं काय तारीख यायची का? मी तेवढ्याच तारीख येण्याचा पेन घेतला. मला वाटलं तारीख आहे का कोणाची असं वाटलं. पण ती म्हटली मी पूनम बोलते. म्हटलं कोण आहे, काय तारीख यायची का? म्हणती नाही नाही. म्हणती तू विसरला काय मला? म्हटलं कोण बोलतोय नक्की सांगा. ती म्हणती सांगू का तुझ्या मध्ये जुन्या खेळा गोष्टी काय आहेत त्या? म्हटल्या दहावीच्या प्रेमाच्या गोष्टी सांगू का? म्हणले जुन्या, नाव सांगू का? म्हटलं नाव नको सांगू. म्हटलं काय झालं ते सांगा. तिकून बायको म्हणते काय झालंय काय झालंय सांगा मला. म्हटलं तू शांत बस, म्हटलं मला बघू दे आधी काय झालंय काय नाही. मग ती म्हणते पूनम बोलते आपला दहावीचा असा असा कार्यक्रम आहे, तुला ऍड केले ग्रुपमध्ये, तर असा असा कार्यक्रम करायचा आहे. म्हटलं बरं बरं चालेल येऊ, म्हटलं नक्की येतो म्हटलं कार्यक्रमासाठी. असं म्हटल्यानंतर फोन ठेवला आणि बायकोची माझी एक तास भांडणं झाले. कोण मुलगी होती, काय झालं? मी म्हटलं आता सगळं सांगतो म्हटलं, कारण मी इतकं आश्चर्यचकित झालो की 15 ते 16 वर्षानंतर फोन आल्यानंतर या पूनमने आमच्या नवरा बायकोच्या भांडणं लावून दिले. मग सगळं नंतर सविस्तर बायकोला सांगितलं, स्वतः बायकोला चहा करून दिला, तेव्हा बायको शांत बसली. अशी परिस्थिती झाली. त्यानंतर मी तेव्हा ठरवलं आणि हा कार्यक्रम एकत्र करण्याची एवढं सोपं गोष्ट नाहीये, कारण की घरातल्या घरामध्ये सुद्धा एकत्र माणसं जमत नाही. आणि हे सगळं श्रेय म्हणायचं झालं तर आपले मोहन भाऊ आणि पूनम हे दोघांनी सुद्धा कार्यक्रमाचं खूप मोठं खूप मोठं श्रेय घेतलेलं आहे आणि सर्वांना एकत्र आणलेलं आहे. दहावीचं बोलायचं झालं तर दहावीची बॅच ही आमची संस्कृत होती. आम्हाला त्यानंतर आहे ना दहावीचा बॅच, जेणेकरून मी काय जास्त अभ्यास नव्हतो, जास्त हुशार नव्हतो मी, पण काय झालं कसं तरी आठवीला का नववीला मोठे सर मला क्लासमेट टीचर होते, क्लास टीचर, मी सरांच्या क्लासला जायचो, त्याच्यामुळे कसं तरी पास झालो. कारण म्हटलं सर मला पास करतील म्हणून मी मोठ्या सरांच्या क्लासला जात होतो. त्याच्यानंतर दहावीला कसं तरी आलो. दहावीला आल्यानंतर आता म्हटलं क्लास टीचर कोण येणार आहे, मला भीती वाटायची. त्यामध्ये दहावीला क्लास टीचर पवार सर आले. पवार सर आल्यानंतर इतका घाबरलो मी, आता कसं तरी दिवस काढायचे म्हटलं. पण एक दिवस जर सुट्टी घेतली, एक दिवस जरी सुट्टी घेतली का क्लासमध्ये, दहावीच्या क्लासमध्ये गेल्यानंतर सरांना आम्ही सांगून सुट्टी घेत नव्हतो, पण जे क्लासमध्ये आले दहावीच्या तर पवार सर तर खूप मारायचे आम्हाला. पण जर क्लासला म्हणजे नाही गेलो दहावीला, जर एखाद दिवस गैरहजर राहिलो तर गपचिप दुसऱ्या दिवशी क्लासमध्ये जाऊन बसलो, तर पवार सरांना माहित होतं कोणता मुलगा येतोय आणि कोणता नाही. त्यानंतर ते बरोबर क्लास चालू असताना शिकवता शिकवता जो मुलगा काल आला नाही त्याच्या जवळ जायचे. जवळ गेल्यानंतर उभे राहायचे. राहिल्यानंतर एक खांदीशी कानाखाली ठेवून द्यायची. पहिलं कानाखाली वाजवायचे आणि म्हणायचे, काल का नाही आला, असं विचारायचे. सांगायचे तात्पर्य की पवार सरांमुळे मी आज 10वी पास झालो आणि सर्व शिक्षकांमुळे पास झालो. आज खूप मोठं श्रेय आहे. कडलक.